2024ची विधानसभेची निवडणूक चालू झाली आणि चालू असताना निश्चितच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी चौथ्या वेळी मिरजेतून महायुतीचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर उभा आहे. पण हे सगळं करत असताना प्रत्येक वेळी घाटपट व्हायची. मध्यंतरी 5-7 गेल्यानंतर थोडासा प्रसंग पडला, आम्हाला काही गोष्टी बोलता आले नाही सरकार. पण परत थोडंसं सेट झाल्यानंतर सरकारच्या कानावर आम्ही घातलं की सरकार थोडंसं आपल्याला आपल्या संघटनेच्या मार्फत आपल्याला थोडंसं सांगावं लागेल, करावं लागेल. त्याच्या अगोदर सरकारने क्लिअरच केलं की पहिली मिटिंग दादांच्या बरोबर झाली, दादांनंतर परत कसं झालं, काय झालं आणि सगळं जे वाईट आलं होतं ते शांत झालं आणि परत शांतता झाली. आणि हे मोठे पण सरकारचं एवढं सगळं होत पण परत एकदा हे चॅनलमध्ये येणं, ट्रॅकवरती येणं खायचं काम नाही. पण सरकारने ते निभवलं. मग सरकार बोलता बोलता बोलून गेले, पण ते गोड भाषेतच बोलले. मी सांगतो तुम्हाला, सरकारला विधान परिषद घातल्यासाठी तुमचे आमदार सरकार असेल, ताकाला जायचं मडक्या दाबायला. म्हणून ते म्हणत होते की थोडं मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे, पण स्पष्ट बोलायला काय. परवा निश्चितच आग्रह होता की आपण देवेंद्र भाऊशी जरा चर्चा करून जाऊया तुमचं सरकार. त्यावेळी आम्ही गेलो, देवेंद्र भाऊशी चर्चा केली आम्ही. त्यांनी मान सन्मानानं सरकारला वागणूक दिली. काय समस्या, काय अडचणी, काय तुमची मनातली खंत होती ती तिथं बोलता गेली. देवेंद्र भाऊंनी मोकळ्या मनानं त्यांना सगळा साथ देत निश्चितच त्यांनी एक भूमिका मांडली. आणि हे सगळं असताना त्यांनी सांगितलं की Miraj आणि तासगाव हे दोन्ही मतदारसंघातले आमदार निवडवण्यासाठी आपली भूमिका मोठ्या मनानं आपण करावी, ह्या दृष्टिकोनातून तिथून आदेश विनंती केली. सरकारने ती मान्य केली. पण एका कार्यकर्त्याला प्रत्येक गाव जाऊन सांगायपेक्षा आपण म्हटलं की एकदाच हा मेळावा घेऊया आणि मेळाव्याच्या समोर आपण सगळ्यांना जर उद्देशून सांगितलं ते सगळ्यापर्यंत पोहोचेल, टाइम वाचेल. त्या दृष्टिकोनातून हा आज एक मेळावा आपण इथं आयोजित केला. सरकार, मी सांगतो की मगाशी बापू म्हणले की काय गोष्टी झाल्या, शंभरात एखादी गोष्ट झाल्या असेल माझ्याकडून, पण जे लोक मी मध्ये म्हणलो आपल्याला की आपण बसल्यानंतर म्हणले की माझं काही नाहीये, माझा मतदारसंघ वेगळा झाला, तुमचा मतदारसंघ वेगळा झाला, पण माझे कार्यकर्ते इथे आहेत, काळाखंडाचे कार्यकर्ते आहेत, म्हणून तुम्हाला ते कार्यकर्ते सांभाळायला लागले.
आणि त्यावेळी म्हणलं की हे कार्यकर्त्यांची जिम्मेदारी कोण? तर जे कार्यकर्ते चेअरमन, जे कार्यकर्ते संपर्कात राहिले, संपर्कात राहिले, ती कामं राहायची, त्या कामाच्या पद्धतीने कामं होत गेली. आता जर नावं सांगायचं झाली तर माझ्याकडे तशी खूप नावं आहेत की जे लोक माझ्यापर्यंत येतात. कोलवाडचे सुहास पाटील आहेत, सोनीचे राजेंद्र माळे आहेत, चंदोलीचे बी आप्पा आहेत, कुर्लीचे जगू अण्णा, बेळाचे संभाजी आबा, मालगावचे काकासाहेब धामणे, आरचे सुभाष खोत, संतोषवाडीचे हनुमान गायकवाड, अरुण शिंदे, नरसिंहवाडीचे वसंत खोत, डोंगरवाडीचे दीपक शिंदे, आरचे तुकाराम काका पाटील, करंजी DN Patil, सुभाषनगरचे SP Patil, खंडाळचे आबासू चव्हाण, हे असे लोक कायमचे जे होते, ग्रामपंचायत सरपंच आहेत, चेअरमन आहेत, बाकीचे दुसरे असे सगळे संपर्कात आले. आणि संपर्कात आल्यानंतर त्यांना विचारा आपण की आपण कधी त्यांना आपल्या दारी आले, कधी त्यांना अपमानाची भूमिका दिली, आम्ही तुम्हाला काय केलं, जे कामं सांगत ते कामं आपण घ्यायचे प्रयत्न केले. आता मला वाटतं दीपक इथं असतील ना, दीपक सरपंच असतात गावचे, डोंगराचा कायापाल बनवायचा आम्ही ठरवलं आणि निश्चितच जो लागेल तो पैसा मी त्याचा विषय केला. म्हणजे असं नाही, पण काय गोष्टी माझ्याकडून राहिल्या असतील किंवा तुमच्याकडून राहिल्या असतील, पण त्याचा अर्थ असा नाहीये की मी जाणून बुजून डावल. आपण माझ्यापर्यंत पोहोचा, मी दोन पावलं आहे, तुम्ही जर दोन पावला तर मी चार पावलं यायला तयार. माझ्या समस्या मी माझ्या ऑफिसमध्ये बसून तुमच्या समस्या कशा जाणार? जर आपण माझ्यापर्यंत समस्या मांडल्या तर त्याला मार्ग मोकळा होईल. आणि मगाशी सांगितलं, निरंजन सांगितलं की माझा कधी असा उद्देश नाही सरकार की हा कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या संघटनेचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे, किंवा मला मतदान दिले का नाही दिलं, हे मी कधीच बघितलं नाही. जो माझ्या दारात आला त्याचं मी ऐकण्याचा निश्चित प्रयत्न केला आणि त्याचं ऐकून त्याला मार्ग देण्याचा निश्चित मी प्रयत्न केला. तर ह्या उद्देशानं आपण काम करायला चालू केलं. पण एक निश्चितच बापूंनी एक सिस्टम लावून दिली की सरकार आपल्याच माध्यमातून एक 5 माणसं मला आपल्या मतदारसंघात निवडून द्या, की जेणेकरून त्या सगळ्या गावच्या कार्यकर्त्यांशी कंट्रोल करतील, सगळ्या गावच्या समस्या कंट्रोल करतील, आणि ते 5 माणसं माझ्यापर्यंत. आता मग तुम्ही सांगितलं काय की भाऊंच्याकडे जायचं का जरूर नाही, मी आता हायस्कूल तयार आहे, पण तरी पण त्यांनी मांडले, त्यांना माहित होतं तुमचं काय घडले, माझं काय घडलंय, बरोबर ना. त्यामुळं त्यांनी जर असं नियुक्त केली तर ती माणसं 4 कार्यकर्ते 5 कार्यकर्ते जर डायरेक्ट संपर्कात आले की बाबा ह्या गावचं आमचं काम असं असं थोडंसं काम आहे, रस्ता असेल, वैयक्तिक काम असेल, समाजाचं काम असेल किंवा गावचं काम असेल किंवा तालुक्याचं काम असेल, तर ते जर मांडायची जर सिस्टम जर बनवली तर निश्चित म्हणतो हा जो कलंक आपल्याकडे दिला, जी शंका आली, जो गैरसमज झाला, तो आपण दूर करण्यासाठी निश्चित आपण त्याचा प्रयत्न करू, त्याबद्दल शंका बाळगायची जरूर नाही. दुसरं, म्हैसाळचं जी म्हैसाळ आपण जी बघतोय, आपण आयत्या ह्याच्यावरती आपण सुख शांती समाधान व्यक्त करतोय, त्यासाठी सरकारने ती त्यावेळची मेहनत घेतली. त्यावेळी सरकार मी राजकारणात नव्हतो, तुम्ही ज्यावेळेला मंत्री होता त्यावेळी राजकारणात मी नव्हतो, मी उद्योगात माझ्या होतो. तर त्यावेळेस आम्ही ऐकलं की मधुकर कांबळे तुम्ही असे काही तुमचे सगळे राहत राहा सपोर्ट केला, जोशी साहेब होते मुख्यमंत्री, त्यानंतर पुन्हा ही म्हैसाळला जे स्पीड पकडलं आणि ते स्पीड पकडल्यानंतर आज आपल्याला समजलं की हे पाणी त्यावेळी इथं पोहोचलं गेलं. पण हे पाणी पोहोचत असताना उर्वरित भागात पाणी पोचायचं त्याची आम्ही सिस्टम बनवली. एक तर गोष्ट मगाशी म्हटली की हे स्कीम कायमस्वरूपी कशी करणार सरकार. 23 जानेवारी 2023 ला मी म्हैसाळ चालू केली. मध्यंतरी असा भयानक दुष्काळ पडला अशी भीती होती, एवढा उन्हाळा तर तापला गेला, एवढं सगळं झालं की 5 तासात दुष्काळ पडतो कशी भीती वाटली आपल्याला. शेतकऱ्यांच्या बागा गेल्या असत्या, जनावर गेली असती, गावोगाव शिफ्ट झाले असते, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आम्ही सगळ्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून आम्ही ठामपणे भूमिका बजावली की नाही आहे, आपण इथं शेतकऱ्याला आधार दिला पाहिजे आणि ते पाणी आम्ही चालू केलं. आणि निश्चितच त्यावेळेला ह्या दुष्काळाचा जो कडक उन्हाळा होता, कडक तापमान होता, दुष्काळाचे आपल्या लहर लागले तर त्याला आपण सपोर्ट करायचा निश्चित प्रयत्न केला. त्याचबरोबर शेवटी टंचाई जाहीर केलं तर आम्ही कॅबिनेटला मानलं की आमचा तालुका टंचाई जाहीर केलं तर तुम्ही पैसे कशाला मागताय, आम्हाला पाणी फुकट पाहिजे. ते पाणी फुकट दिलं. MSCB चे पैसे मागल्या कॅबिनेट 24 कोटी झाले होते, ते आम्ही मंडळात काढले आणि ते MSCB ला म्हणजे अजूनही पाणी जवळजवळ 1.5 वर्ष होऊन गेले. सरकार हा इतिहास झाला, 1.5 वर्ष गेली तरी अजून आमची कॅनल चालू आहे, पाणी आता चालू आहे. एक खंत व्यक्त केली की हे कायमस्वरूपी झालं पाहिजे. मला सांगायला खूप आनंद वाटेल की आमच्या ज्यावेळी आपलं महायुतीचं शासन आलं त्यानंतर एक प्रस्ताव आम्ही टाकला आणि तो बजेटलाही दादांनी तो मांडला, बजेटलाही पैसे त्याचे मंजूर केले. त्यामध्ये आपल्याला ही स्कीम म्हैसाळ स्कीम ट्रायल बेसिसवर आपण सोलार पॅनल घ्यायची आहे. जरी सोलार पॅनल जर घेतली आपण तर मला वाटतं बिलाचा प्रश्न मिटला आणि सोलार घेतल्यानंतर आपल्याला 12 महिने पाणी हे कॅनलमध्ये सापडेल, चालू होईल, ही दक्षता आपण ती घेणार आहोत. त्यासाठी आपण आता सरला 200 मेगावॉटचं क्षमतेचं सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झाला, तो काम चालू झाले आता. त्यामुळे एकूण आपल्याला 1594 कोटी मंजूर झाले. एका जपान कंपनीबद्दल आपला MO झाला गव्हर्नमेंटचा, KfW आणि बँकेकडून अर्थसहाय्य आपल्याला मिळालं. त्यावेळेला त्यांचे पैसे 1120 कोटी हे KW बँकेकडून आपल्याला रस्ते मिळणार आहे आणि 474 कोटी ही महाराष्ट्राकडून मिळून जाणार आहे. टोटल अमाऊंट 1594 कोटी ह्याचा प्रकल्प होणार आहे आणि तो प्रकल्प चालू झाला हे मला सांगायचं आहे. तर ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला आज आपण बघितलं पाण्या शेतकऱ्यांना सरकारचं काय वाटलं, शेतकरी माझा शेतकरी, त्याचं उत्पन्न, त्याचं बागा, त्याचं व्यवस्थित, त्याचं पाणी व्यवस्थित मिळायला पाहिजे, ह्यासाठी तळमळ इच्छा असते. तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी तोही प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो की निश्चितच महायुतीचं शासन हे सरकारी आमच्याबरोबर असते, पण हा प्रकल्प ऊर्जा सौर ऊर्जेचा प्रकल्प निश्चित आम्ही ह्या 5 वर्षामध्ये राबवू. हे म्हैसाळ स्कीम कायमस्वरूपी कशी होईल ह्या दृष्टिकोन आमचा त्याचा प्रयत्न असेल, एवढंच मी आपल्याला या पद्धतीने सांगतो. आज आपण बघितलं की शासनानं बरेच निर्णय केले. माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण केली, लाडके भाऊ केले, त्यामुळं लाडक्या भावांना 4000 दिले आणि लाडक्या बहिणीला पण 7000 7500 दिले. त्याचबरोबर एक निर्णय सुंदर झाला की 7 HP पर्यंतच्या MECBचं कनेक्शनचं बिल माफ हे आपण केलं आणि 3च्या असू द्या, 5च्या असू द्या किंवा 7च्या असू द्या, हे बिल माफ झालं. आता मला तर झिरो बिल काय तर सगळ्या लोकांना आता यायला चालू झालेलं आहे. त्यामुळं हे 29 सालापर्यंत आहे. 5 वर्षाचा आमचा कॅबिनेटचा निर्णय झालेला आहे. 29 सालापर्यंत ही बिलं सगळी माफ होणार आहे. आता ह्याच्यापेक्षा काय मोठ्या मोठ्या नसतात काही आपल्याकडे, 3ची 5ची लहान असतात. त्यामुळं वीज बिल माफ झालं, पाण्याची आपण सोय करतोय आणि वीज झाली, सगळं पाणी झालं, सगळं तर शेतीच उत्पन्न निघालं, काय हरकत नाहीये. निसर्गाला तोड देण्याची क्षमता आपल्या सगळ्या शेतकऱ्याच्या मध्ये असते. तर त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे पण आपल्याला सांगायचं आहे की आज विधानसभा लागलेली आहे, वातावरण तसं बऱ्यापैकी चाललेलं आहे, असं काय एवढं काय हे नाहीये. त्यांना अजून उमेदवारच कोण बाहेर येणार, काय कधी तो विषय आपला नाहीये, आपलं आपलं काम चालू असते त्या पद्धतीने करतो. सरकार, मी इथं ज्यावेळी मंत्री झाल्यापासून एक विचार केला की रस्ते, शाळा, आरोग्य, विजेची समस्या असेल, गावचा विषय असेल, हा 15 वर्षात मला करायला संधी मिळाली, सेवा करायची संधी मिळाली. आज जे आपण रस्ते बघतो, हाही रस्ता आता ह्यामध्ये आलेला आहे. ब्रिज आहे बेडगचा, रेल्वे ब्रिजच्या रेल्वेच्या ट्रॅकचा, त्यालाही पैसे आपल्याला 42 कोटी आले, त्याचे ब्रिज आपण बांधून घेतो. हा ह्यामध्ये जसा सलगर रस्ता झाला तसा हा रस्ता मिरज ते पाक बाउंड्री ह्या रस्ता कॉन्क्रिटीकरण तयार होतोय, त्याचं कामही चालू झालं, टेंडर त्याचा निघाला. तसा आपला हा रस्ता करून म्हणजे जसा मालगावचा आपला बेडग आरग होतोय तसा मालगाव पण रस्ता होतो. हे 3 रस्ते ह्यामध्ये आपल्याला मंजूर झाले. आज सांगायला खूप आनंद वाटते की जवळजवळ भागातले रस्ते जवळजवळ संपले, 90% संपले, गावाला गाव जोडले, सगळे रस्ते व्यवस्थित झालेले आहेत. तरी पण आता माझ्याकडे 100 किलोमीटर मुख्यमंत्री सडक योजनेतून माझ्याकडे रस्ते आलेले आहेत. त्यामुळे ते आता उर्वरित कुठले राहिले किंवा कुठले खराब झाले ह्या माध्यमातून त्याचा आपण लॉन्च करतोय. म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये रस्त्याची दळणवळणाची सोय आपल्याला चांगली मिळेल, विजेची चांगली मिळेल, पाण्याची चांगली मिळेल आणि ह्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण ते काम करायला आपण सगळेजण ताकद देऊया, एवढीच आपल्याला विनंती करतो. आम्ही मगाशी मराठा याबद्दल थोडी चर्चा झाली. मी तुम्हाला ऐकून सांगतो, ज्या वेळेला मराठा हे एक वादळ सुटलं त्यावेळेला बरेच मोर्चे, शांततेने मोर्चे सांगलीत झाले आणि एकही मोर्चा मी अटेंड केला नाही असं नाही, मी प्रत्येक मोर्चाला सामील झालो. आपण आपल्या तालुक्यात 5 मराठा भवन बांधले, त्यातलं म्हैसाचं बांधून झालं, मालगावचं बांधून झालं. आज आपल्याकडं आम्ही आरगला आता आम्ही 30 कोटी दिले, बेळंकीला 50 कोटी दिले आणि शहरामध्ये आता आम्ही 55 लाख दिले, बरोबर ना, 55 लाख हे कोटी नाहीत, 55 लाख आहे. तर हे आता 5 आम्ही मराठा भवन बांधतोय. ज्यावेळी सुरुवात झालं त्यावेळी मराठ्यांच्या मुलांना वसतिगृहाचा प्रॉब्लेम झाला, त्यावेळी आम्ही भाड्यानं शासनाचा नियम नव्हता, शासनानं नाही चालू केलं, मग आपण सगळ्यांनी मिळून चालू करूया ह्या उद्देशाने चंद्रकांत दादाने आम्हाला आग्रह धरला आणि त्यावेळी गाडगे दादा आणि मी आपल्याकडे जे वसतिगृह आपण सांगलीत चालू केलं होतं त्याचं रेंट आम्ही जवळजवळ ते बंद होईपर्यंत, शासन बदलून ते बंद झालं तोपर्यंत आम्ही दोघांनी त्याचं भाडं भरलं आणि भाडं धरून मुलांना मुलींना वसतिगृहाची आम्ही तिथे सोय केली. जवळजवळ 3 वर्षे ती वसतिगृह चालली होती, त्या 3 वर्षाचं भाडं आम्ही, म्हणजे ह्या गोष्टी करायला आम्हाला कोणी सांगितलं नाही, पण ते जरुरी आहे करणं आणि त्या माध्यमातून आपण ते केलं. त्या दृष्टिकोनातून आज मला हे पण सांगायला लागेल की आज काय चर्चा होते, मोठी छोटी चर्चा होते, त्या चर्चेला काय माध्यम नाहीये, पण आम्ही तुमच्या बरोबर आहोत. विकासाच्या दृष्टिकोनातून हा मराठा त्या लोकांच्या बरोबर आम्ही निश्चितच एक बाजू आम्ही मांडू, त्या दृष्टिकोनातून निश्चित आमचा प्रयत्न असणार आहे. आज सांगायचं तसं खूप आहे, पण काही गोष्टी सरकारने आपल्याला बोलले सरकार ते पुढं काय करायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, काय राहायला पाहिजे, आपण सरकारच्या माध्यमातून निश्चितच एक प्लॅन तयार करू. ते सगळे तुम्ही हा सगळे मिरज तालुक्यातले आहात आणि मिरज तालुक्यात असताना निश्चितच तुम्हाला कुठेही गालबोट लागणार नाही किंवा अशी विशिष्टपणा राहणार नाही, दक्षता घेईल. आणि त्यासाठी बापू आपण एक प्लॅन तयार करू. सरकारच्या मार्गदर्शनाखाली आपण निश्चितच जे कार्यकर्ते आता पण आहेतच, कार्यकर्ते बरोबर आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण पुढं पण जे वंचित राहिलेले कार्यकर्ते असतील त्यांच्यासाठी काय करता येईल, गावगाव करता येईल, त्या पद्धतीने आपण ते करूया, एवढंच मी आपल्याला सांगतो. असंच प्रेम आशीर्वाद आपण ह्या निवडणुकीत आपण सर्वांनी द्यावे. निश्चितच सरकार आम्ही जिल्ह्यातील जे जे आमदार निघतील बाहेर चांगल्या मतदाराने येतील, निवडून येतील. आम्ही सगळे मिळून निश्चितच आज सरकारच्या माध्यमातून सरकारची जी टीम असेल, त्यांची खंत असेल, ते दूर करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. आणि परत एकदा होणाऱ्या निवडणुकीसाठी 20 तारखेला कमळाचं बटन दाबून मला मत देखील आपण निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.